पुण्यातील एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं. दोघा जणांचा सुखाचा संसार सुरू होता आणि या जोडप्याला एक मुलगा आणि एक मुलगी सुद्धा झालेली होती. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. ती जी महिला आहे ती महिला एका खाजगी शाळेमध्ये शिकवत होती. ती खाजगी शिक्षिका होती. आता सगळं काही सुरळीतपणानं सुरू असताना तारीख आली होती सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसची. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला अचानक ती महिला शिक्षिका गायब झाली. कुठं गेली, काय गेली, काहीही पत्ता लागला नाही, काही खबर लागली नाही. मग नवरा बेचैन झाला, बायको कुठं गेली म्हणून तपास सुरू केला. पण मात्र त्याच्या बायकोचा तपास न लागल्यामुळं त्यानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि घडलेला संपूर्ण प्रकार सांगितला. बायको बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. आता तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी सुद्धा या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली, तपास चालू केला. पण मात्र हा जो पुरुष आहे, त्या महिलेचा नवरा आहे, तो घडी घडी एक एक दोन दोन दिवसाला पोलीस स्टेशनमध्ये येऊ लागला. तपास लागला का नाही, तपास लागला का नाही विचारू लागला. म्हणून पोलिसांना सुद्धा कुठंतरी संशय येऊ लागला. म्हणून पोलिसांनी त्यानं नाद लावलाय म्हणून अजून खोलात जाऊन तपास चालू केला. पोलिसांनी पोलिसांच्या पद्धतीनं तपास केला होता, पण मात्र काहीही सबूत, काहीही पुरावा मिळत नसल्यामुळं पोलिसांनी वेगळ्या मार्गाने तपास करायला सुरुवात केली. तिचा जो नवरा आहे, ज्यांनी तक्रार दिली होती, त्याचा तांत्रिक तपास केला, त्याचे काही कॉल डिटेल्स तपासले, लोकेशन तपासले. तेव्हा या संपूर्ण प्रकरणामध्ये घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. कारण की ज्या व्यक्तीनं तक्रार दाखल केली होती त्याच व्यक्तीनं त्याच्या बायकोचा खून केला होता आणि त्याला कारण बी तसंच होतं. नेमकं काय घडलं होतं, त्यांना त्याच्या बायकोला नेमकं का मारलं होतं, हाच प्रश्न पोलिसांसमोर उभा होता. जेव्हा पोलिसांनी त्याच्यावर कारवाई करून त्याला अटक केली होती तेव्हा त्यानं घडलेला प्रकार सांगितला होता आणि एक वेगळंच कारण सांगितलं होतं. नेमकं काय आहे प्रकरण हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुण्यातील वारजे माळवाडी परिसरामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं आहे. या दोघा जणांचं लग्न दोन हजार सतरा मध्ये झालेलं होतं. लग्नानंतर यांचा सुखी संसार सुरू झाला होता. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. सुखी संसारामध्ये त्यांना एक मुलगा एक मुलगी सुद्धा झालेले होते. आणि ती जी महिला आहे ती महिला शाळेवर शिक्षिका म्हणून, खाजगी शाळेवर शिक्षिका म्हणून काम करत होती. सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं. पण मात्र शिक्षिका असल्यामुळं काही लोकांसोबत तिचं बोलणं चालणं सुरू होतं. तर तो जो विवाहित पुरुष आहे, त्या महिलेचा नवरा आहे, त्याचा मात्र दुसऱ्याच एका महिलेसोबत प्रेम संबंध निर्माण झाले होते आणि त्याला आता बायकोपेक्षा दुसरीची एक महिला मोठ्या प्रमाणात आवडत होती.
मग आता बायकोपेक्षा दुसरी महिला आवडत होत्या म्हणल्यावर त्याला त्याच बाईचा नाद लागला होता आणि स्वतःची बायको नको अशी वाटू लागली होती. पण मात्र त्याचं बाहेर लफडं असल्यामुळं तो त्याच्या बायकोवर संशय घेत होता. त्याला वाटत होतं की त्याच्या बायकोचं सुद्धा लफडं आहे, तिचं सुद्धा काहीतरी आहे, असं संशयाचं भूत त्याच्या डोक्यामध्ये घुसलं होतं. कारण की त्याचं स्वतःच बाहेर दुसरीकडे लफडं सुरू होतं. मग लफडं सुरू असल्यामुळं त्यानं त्याच्या बायकोचा काटा काढायचं ठरवलं आणि सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला स्वतःच्या चार चाकी गाडीमध्ये त्या महिलेला बसवलं. खेड शिवापूर परिसरामध्ये त्यानं एक गोडाऊन भाड्यानं घेतला होता. त्या गोडाऊन दाखवण्याच्या बहाण्यानं त्यानं त्याच्या बायकोला त्या गोडाऊनमध्ये नेलं. त्या ठिकाणी लोखंडी जी भट्टी असती ती भट्टी तयार केली, त्याला जाळ लावला आणि बायकोचा गळा आवळून खून केला, तिला ठार केलं आणि ठार करून तिचा मृतदेह त्या भट्टीमध्ये टाकून मृतदेहाची विल्हेवाट लावली आणि तिची जी राख आहे ती जवळच्या एका नदीमध्ये नेऊन सुद्धा फेकली. मग आता मृतदेहाची विल्हेवाट लागलेली होती, काही सबूत त्यानं मागं सोडलेला नव्हता. पण मात्र बायको कुठं गेली, लेकरं विचारतील, तिच्या घरचे विचारतील, तुम्ही काय केलं, म्हणून यानं स्वतःजवळचं पोलीस स्टेशन गाठलं, बायको बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली आणि हा सगळा प्लॅन त्यानं स्वतः रचला होता. त्यासाठी त्यानं वेगवेगळे चित्रपट सुद्धा पाहिले होते. त्याला वाटलं कोणालाही काही समजणार नाही, कोणाला काही कळणार नाही आणि हे प्रकरण बाहेर येणार नाही, म्हणून त्यानं सगळा काही कट रचून त्याचे जे लेकरं आहेत त्या लेकरांना दिवाळीच्या सुट्ट्यासाठी त्यांच्या माहेर माईच्या माहेरकडं पाठवलेलं होतं आणि त्यानं इकडं बायकोचा करेक्ट कार्यक्रम केला होता. आता पोलिसांनी त्याचे कॉल डिटेल्स तपासल्यानंतर, त्याचे लोकेशन तपासल्यानंतर ज्या दिवशी महिला बेपत्ता झाली त्या दिवशीच्या सुरुवातीपासून तो तो माणसापर्यंत वापस येऊपर्यंत सगळं लक्ष ठेवलं, C C T V footage तपासले. तेव्हा या सगळ्या तांत्रिक तपासामधून तोच आरोपी असल्याचं समजलं. पोलिसांना त्याला अटक केली आहे आणि त्याच्यावर आता कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, हसत्या खेळत्या संसाराला एका बाईचा नाद लागल्यामुळं आणि त्याला त्याच्या बायकोवर संशय येत असल्यामुळं त्याचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे. त्याच्या बायकोचा त्यानं जीव घेतलेला आहे. त्याची बायको या जगामध्ये नाही, पण मात्र तो सुद्धा आता जेलमध्ये राहणार आहे. त्याच्या मुलानं मुलीनं नेमकं काय करायचं, कोणाकडे बघायचं, त्याची नेमकी काय चुकी होती, अशी चर्चा परिसरामध्ये सुरू झालेली आहे. पण मात्र सध्या असे विवाहबाह्य संबंधाचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चालले आहेत. कोणी नवऱ्याला मारतंय, कोणी बायकोला मारतंय, कोणी याच्यासोबत पळून जातंय, कोणी त्याच्यासोबत पळून जातंय. असे प्रकार सध्या मोठ्या प्रमाणात वाढत चाललेत. हे नेमके कशामुळे वाढतायत, कशामुळे घडतायत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा.
कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो. लोकांना सतर्क सावध राहण्याचं आवाहन सुद्धा करत असतो, समजून सांगत असतो की बघा जगामध्ये कसं घडतंय, तुम्ही सुद्धा सावध राहा. जर असं कोणासोबत घडत असेल त्याला सुद्धा सावध करा, नाहीतर तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घडलेला प्रकार सांगा, जेणेकरून अशा घटना घडणार नाहीत किंवा घडण्याचं प्रमाण कमी होईल. आता ज्या पद्धतीनं घडतंय ते तुम्ही कमेंटमध्ये सांगाच, पण मात्र अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.